ठीक, व्हर्टिकल झाले काय
एक चालणार चालतं का पण ते?
बघा करा. चालते, मी पहिलं बघतो.
बघा बघा मित्रांनो, बघा आपलं आपण आलेलो आहोत पेडगाव येथे. पेडगावमध्ये पेडगावच्या पावन भूमीमध्ये आपण इथं आलेलो आहोत. बरेचसे संभाजीनगरवरनं नंदी इथं उपस्थित झालेले आहेत. तर चला आपण बघूया कोण कोण आले या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्याला
चॅनलचं नाव कसं?
जावेद डांगे महाराज, जावेद डांगे,
जावेद बाहेर टाकलं.
शाकीरभाई आलेले आहेत, जाकीरभाई आलेले आहेत. मोठा धमाका करणार उद्या यांची आपली मुलाखत आत्ता आपण टाकलेली आहे. तर त्यांच्या माध्यमातून आत्ता आपल्याला कळालं आहे की उद्या मोठा धमाका त्यांच्याकडनं आपल्याला पाहायला मिळेल. छोटा राजा त्यांच्या राजा आणि सम्राटच्या दावणीचा छोटा राजा देखील त्यांनी ह्या पेडगाव हिंद केसरी मैदानासाठी त्यांनी आज बाहेर काढलेला आहे आणि तो देखील ह्या मैदानासाठी दाखल झाला आहे मित्रांनो. त्याच्याबरोबर एक टायगर टायगर एक त्यांच्याबरोबर एक नवीन नंदी त्यांनी एक आणलेला आहे. त्यांनी सांगितलं आपल्याला, मगाशी आपण एक मुलाखत घेतली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की उद्या मोठा धमाका तुम्हाला पाहायला मिळणार. राजा आहे तो मथुरबरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला. चिमण्या देखील आला, चिमण्या आपल्याला शंभूबरोबर पळताना दिसेल. दादा नमस्कार, कुठून आलात?
अं, आम्ही नांदेड.
नांदिवशी.
हां,
कोणत्या कोणत्या बैल आणलेले?
हे बघा, इथली बैल आहे ती आपल्या हा? संभाजीनगरची बैल आहे.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवरून बैल. काय नाव आहे?
पक्षा नाव.
पक्षा. तो बाजूचा बाब्या. कसा पायरा असणार आहे दोघांचा?
हे दोन्ही घरचा साथ पडणार.
घरचाच साज पळणार आहे. अच्छा
हम्म, आणि तो आहे तो दत्ता कदमचा घरचा बैल आहे.
अच्छा, त्याचं नाव काय?
सैतान.
सैतान. आणि पलीकडचा?
पलीकडचा नाही आपला, ह्याच्याबरोबर पायरा आहे तो एस पी पुण्याचा पायरा आहे, सासवडचा.
अच्छा अच्छा अच्छा, सासवडचा.
हम्म.
अच्छा, चालते चालते. शुभेच्छा तुम्हाला माझ्यासाठी.
ओके, धन्यवाद.
पुढे चिटका दिसतोय, गरम झालाय.
हा,
ती
रुबाब कोणाबरोबर पळताना दिसेल?
उद्या जंगली सोबत दिसेल. मुंबई मुंबई जंगली.
कोणाबरोबर? मुंबईचा जंगली.
हा.
अच्छा, रुबाबने अं, याच्या आधी कुठं गुलाल घेतलेले आहेत?
आता नाशिकला आपल्या घोड्या बैलातच नेहमी.
घोडा बैलाचं पळतं. अं, तीन फेऱ्यामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे, मैदानामध्ये पहिल्यांदा झालेलं.
हा, पहि हा इकडे पहिल्यांदाच आलोय.
काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान कसं? हम्म.
नावाजलेलं माहिती नाही, त्याच्यामुळे आलं.
अच्छा, चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय ना बघा, भरपूर गरम झाला आहे. सगळे फॅमिली वगैरे आलेली आहे, जेवणाची तयारी चालू आहे मित्रांनो.
काय करता?
मित्रांनो, हा बघा अजून एक भरगच्च असा शरीरयष्टीचा बैल नंदी आपल्यासमोर आहे. पलीकडे एक आहे. कोण आहे यांच्याबरोबर? या की दादा, काय नाव सांगितलं
शंकर आहे.
तुमचं? नाव सांगा आधी जोरात जोरात.
आमचं नाव अक्षय पारसे.
अच्छा, कुठून आलात आपण?
आम्ही मुंबई.
मुंबईतून आले. कधी निघालात?
आम्ही कालच अं, निघालेलो रात्री दहाला.
अच्छा, सकाळी पोचलात की आत्ता आलात?
सकाळी आम्ही बारा साडेबाराला पोहोचलो.
अं, कोण कोण आले, किती जण आलात?
आम्ही आहेत ना बारा तेरा जण.
अच्छा, अं, काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव शंकर आणि पाखरे.
हा शंकर आणि नाशिककरांचा पाखऱ्या.
हा, आणि हा नाशिककरांचा पाखरे. हा.
अं, मित्रांनो, शंकर आणि पाखऱ्या कोणतीही जोडी पळणार आहे की?
ही जोडी पळणार.
अच्छा,
लाईव्ह आहे, लाईव्ह.
काय सांगाल मैदानाबद्दल? काय काय?
मैदानाबद्दल काय, आता एकदम चांगलं मैदान आहे. पहिल्यांदाच आलोय आम्ही पण इकडे.
तीन फेऱ्यामध्ये पहिल्यांदाच पळत आहे?
नाही नाही, तीन पहिल्यांदा नाही पळवलं, म्हणजे इथं पहिल्यांदा आलोय.
घाटावरती पहिल्यांदाच आलेला आहे.
हा.
अच्छा, चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप. सदतीस जण झाले होते, ऑटोमॅटिक घाटावर कशी काय आहे?
करत राहा, आवाज तिथे जाईल, पण बोलत राहा.
मित्रांनो, खूप साऱ्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवरनं अ, बैल आपल्या हिंद केसरी पेडगाव या मैदानासाठी आलेले आहेत, दाखल झालेले आहेत. अ, जवळपास अ, सातशे सातशे आठशे आठशे किलोमीटरवरनं बैल दाखल झालेले आहेत. अ, अजून एक मित्रांनो बैलगाडी बैल आपल्यासमोर आलेला आहे. हिंद केसरी मैदानाचा मानकरी सोन्या आणि सैतान हे देखील इथं दाखल झालेले आहेत. बघा, खूप रागीट दिसतोय.
अर्जुनच्या इकडे जा इकडे.
हं?
बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा,
तुला तुझं नाव नको ना.
बोलत राहा. बैल नंबराला बसलेले आहे. नंबर
दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
जालना.
जालना. काय नाव आपलं?
रामपास
काय म्हणलात?
रामपास सत्तर
रसपुते. काय बैलाचं नाव आहे?
पार्टनर
पार्टनर. आणि जो तिकडे बसलाय तो खंड्या.
खंड्या.
ही जोडी पळताना दिसेल आपल्याला उद्या.
नाही नाही
पार्टनरबरोबर कोण असणार पायरा?
हा
पार्टनरबरोबर पायरा कोण आहे?
रायफल.
रायफल. अच्छा, आणि अं, त्याच्याबरोबर
स्वराज.
स्वराज. अच्छा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
इकडे इकडे घे अर्जुन, अर्जुन
अर्जुनचा इतिहास काय
नाही, असू दे. जा बैलांना अख्खा महाराष्ट्र करा. बोल पण बोल की बोल बोल.
मित्रांनो, ज्या बैलांनी अख्खा महाराष्ट्र गाजवलेला आहे आणि मोठ्या मैदानाचा मोठा उस्ताद ज्याला आपण ओळखतो तो अर्जुन देखील या मैदानासाठी दाखल झालेला आहे.
बोल.
शांत बसलाय मिस मित्रांनो.
चिंच फार वर मुला ताईचा.
अहो घेऊ म्हणते तुमचा भाऊ, तर मग काय हरकत आहे?
जायचं इकडला संभाजीनगरचा.
ते काय राव, ते कवाच येत नाही, ते नुसतं म्हणते आलो म्हणते.
परत येऊ आपलं. बोलत राहा की बोलत राहा, बोलत राहा की.
अजून एक मित्रांनो, एक देखना खोंड
बरेचसे नदी आलेले आहेत
बसलाय, जेवण करतोय. आत्ता बरेचसे अं, आम्ही फिरतोय तर अं, जास्त करून अं, आदत वासरू आपल्याला वासरू अं, जास्त आपल्या या या मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात आलेले आहेत.
दूर दूरचे, जालना, परभणी, नाशिक.
आणि महत्त्वाचं म्हणजे अं, महाराष्ट्रातील मोठं मैदान, जन जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान हे असं मैदान ओळखलं जातं. या मैदानामध्ये अख्ख्या भारतातूनच नंदी दाखल झाले मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरवरून, जालन्यातून, मध्य प्रदेशवरून. पुष्पराज मित्रांनो तीनशे दोन हा देखील या मैदानासाठी दाखल झालेला आहे. तुझ्याकडे क्लिअर दिसतो तुझ्याकडं?
किती काय बैल
आउट आहे. दादा, नाव काय ह्याचं? बादल. आणि ह्याचं पुष्पराज. पहिरा कसा असणार दोघांचा? दोघीच दोघं पळणार आहे. घरचीच गाडी आहे, घरचंच पळणार आहे.
घरचीच गाडी.
कुठून आलात आपण?
संभाजीनगरहून.
छत्रपती संभाजीनगरहून आलो मला. काय नाव आपलं?
साहिल केकरे.
साहिल.
केकरे.
अच्छा.
साहेब, आमचे गंज व्हिडिओ काढते बरं का, पण युट्यूब वर येतच नाही आम्ही.
हे काय लाईव्ह आहे?
लाईव्ह लाईव्ह बोला, यूट्यूब लाईव्ह चालू आहे.
बोलाय.
आम्ही सकाळपासून इंस्टाग्राम
बरं.
असं या.
आम्ही मुंबईला बी बरं का इतके व्हिडिओ काढले,
यांची लाईव्ह.
मुंबईला इतके काढले, पण एकाच्या याच्यात नाही. पुन्हा लोणावळ्याला बी व्हिडिओ काढले.
बरं घ्या, थांबा इथं लगेच घेऊया तुमची लाईव्ह मध्येच घेऊया.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणते कोणते नंदी आणलेले आहेत आपण?
पुष्पराज.
पुष्पराज आणि बलमा,
बलमा.
नाही, बादल बादल
बादल. बादल, अच्छा. अं, नाव सांगा आधी आपलं.
बाळू साळेराम खेत्रे.
बाळू साळेराम खेतले.
साळेराम. हा, राणा चिकटा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
अच्छा. अं, काय सांगाल, हे पहिल्यांदाच ह्या मैदानामध्ये आलेला आहात की फर्स्ट टाइमच आलेला आहात?
फर्स्ट आहे.
काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल?
मैदान एक नंबर.
एक नंबर मैदान आहे.
हो, एक नंबर नियोजन, एक नंबर सांग.
अच्छा. अं, ही जोडी अ, पहिल्यांदाच पळते की ह्याच्या आधी तिकडे पळालेली आहे?
हो, याच्या बिनजोडमध्ये नंबर घेतलेला आहे.
बिनजोडमध्ये पळते.
हा, बिनजोडमध्ये पळाले आणि गटपासमध्ये पण हो, एक नंबर, दोन नंबर चालेल.
अच्छा. तीन फेऱ्याच्या ह्याच्यामध्ये पण पळते. अच्छा. हा, साधारण किती गुलाल घेतले त्या बैलाला जोड्यानी?
आतापर्यंत चार पाच गुलाल घेतले.
चार पाच गुलाल घेतलेले आहेत.
हो.
बरं, आता हे हिंद केसरी जे मैदान घडते आणि याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदाच आलाय, तर तुमची म्हणजे तुमची इच्छा म्हणजे असं मनातून तुमचं <laughs>
आमची इच्छा काय माहिती सर, आमची इच्छा गुलाबाची नाही, आम्हाला फक्त टपच्या गाडीला घासून चालायचं, फक्त
आम आम
टपच्या गाडीला समजा जे नामांकित पहिले कंटिन्यू नंबरात राहते,
आमची एवढी इच्छा आहे, त्याला घासून चालायचं आम्हाला.
हम्म.
त्याला घासून गाडी चालली तर आमचे आमच्या मनात.
याला घासून चालली पाहिजे.
कारण कसं आहे, हे मैदान आहे ते जनतेच्या मनातलं हिंद केसरीचं मैदान आहे आणि ह्या मैदानाला खूप मोठा मान आहे
हो,
मान आहे ना.
आणि त्या मैदानामध्ये आपण पहिल्यांदा म्हणजे काहीतरी मनामध्ये इच्छा ठेवून आला असाल,
आलो हेच हे. हा,
हो.
तर ती काय इच्छा तुमची मनामध्ये ठेवून आलाय?
आपण हिंदकेसरी होऊन जावा इथून ही इच्छा आहे आमची.
हिंदकेसरी होऊन जाऊन परत टपच्या गाडीला घासून जावा, आमची एवढीच इच्छा आहे.
किंवा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढे या तुमच्या मैदानासाठी. मग तुम्ही ओपनमध्ये पळणार आहे की आदतमध्ये पण पळणार आहेत वगैरे?
ओपन ओपन
ओपन मध्ये.
ओपन.
ओपनमध्ये पळणार आहेत. ठीक आहे, ठीक आहे. खूप खूप शुभेच्छा. खूप एवढ्या लांबून आलात.
गट गट पडलेले आहेत ना गट?
हो, एकाहत्तर गटामध्ये चार नंबर तासाला.
अ, किती गटामध्ये पळणार आहे? एकाहत्तर गटामध्ये चार नंबर तासा पडणार. चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir.
आमच्या बायलाच घ्या फोटो एकदा.
उद्या सकाळी परत येतो बाईट पर्सनल. हे लाईव्ह आता चालू आहे, हे लाईव्ह चालू आहे.
हो का? हे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह डायरेक्ट लाईव्ह आहे.
हे काय नाव,
हे जावेद डांगे म्हणतोय.
काय म्हणतो?
तुमच्या युट्यूबला बाहेर मस्त आहे.
हम्म?
तुमच्या याला युट्यूबला चॅनलला लय.
हो हो. हा कोणाचा आहे?
तो नाशिकचा आहे.
काय नाव त्याचं काय माहिती आहे?
सोन्या.
सोन्या. तिकडनं भरपूर अं, बैल आली का
हा.
तिकडं बी तीन फेऱ्याचंच मैदान होतं की कसं?
नाही नाही, आता यंदाच झाले मैदान ते.
तिकडे यंदा मग आत्ता दोन महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी झालं तेच मोठं मैदान झालं ते.
युवा युवा हिंद केसरी पुन्हा.
अच्छा, युवा हिंदकेसरी, हा बकासूर वगैरे तिथं प- पळाला होता. अच्छा, नाहीतर मग ह्याच्यातच घोडा मैदान, बिनजोड किंवा घोडा मैदान.
घोडा मैदान बिनजोड.
अच्छा अच्छा.
यायची काय आता.
हे कोण आहे? ह्याच्यावर कोण आहे? तुम्ही या की यार. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा पहिलं आपलं.
ऐकलंय. माझं नाव गौतम पहिला तळवाडे, नाशिक.
नाशिक. अच्छा. अं, कधी निघालात नाशिकवरून?
सकाळी सात वाजता.
सकाळी निघाला. अं, काय बैलाचं नाव आहे?
मोरे मामा आणि टायगर.
मोरे मामा आणि टायगर. पायरा कसा असणार?
पहिला आदत बावीस.
आदतला पळणार. अच्छा, बावीस तारखेला. अं, काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान कसं झालेलं आहे?
मैदानात आम्ही सकाळी सात वाजता जनावर बांधली, आलो इथं.
हम्म.
चांगलं आहे मैदान, व्यवस्था आहे.
फाटी वगैरे बघितली, चांगलं झालेलं आहे.
हो, व्यवस्था आहे.
ह्या इथं पहिल्यांदाच पळताय की याच्या आधी कधी आला होता?
नाही, पहिल्यांदाच.
घाट घाटावर पहिल्यांदाच आला.
हो, पहिल्यांदा.
अच्छा. ह्या अं, मामाने कुठं कुठं गुलाल घेतलं?
नाशिकमध्येच गेले.
नाशिकमध्ये घेतलेलं आहे. अच्छा, चालतंय. अं, गट पडलेले आहेत वादतचे.
हो.
कितव्या गटामध्ये पळतात?
एकोणचाळीसला सहा नंबर तास.
एकोणचाळीसला सहा नंबर तासामध्ये मामा आपल्याला पळताना दिसेल मित्रांनो. त्याचं नाव काय म्हणलं?
टायगर.
टायगर. मामा आणि टायगर ही गाडी आपल्याला उद्या पळताना दिसेल. परवा, माफ करा. ओके. हे काय आहे हो? हे हे उभं राहण्यासाठी होतं काय? उभं राहा, पायाला त्रास होऊ नये म्हणून.
हो, खाली मॅटिन आहे, त्याच्यावरती सोयाबीनचा भुस्सा आहे.
अच्छा. हां. अच्छा.
कर दिसणं झालं, काळोख दिसतो समोरच्या ह्याच्यात. आता उद्या भेटूया परत एकदा.
अं, मित्रांनो, काळोख पडलाय, वातावरण पण एकदम थोडं ढगाळ झालंय. अं, उद्या सकाळी आपण लवकरच कोण कोण आलंय हे अं, आपण अं, नंदी कोण कोण आले ते आपण टाकूयाच लवकरात लवकर. चला, धन्यवाद.
कसं करायचं ते समजलं ना?